मी प्राध्यापक विश्वंभर बाबर, कृषी विकास प्रतिष्ठान संचलित नागनाथ नायकवडी शाळा म्हसवड या शाळेचा मी अध्यक्ष आहे. यावर्षी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा राज्य शासनाच्या शिक्षण विभागाचा एक चांगला उपक्रम या ठिकाणी जिल्ह्यामध्ये संपन्न झाला. त्या जिल्ह्यामध्ये संपन्न होत असताना या उपक्रमामध्ये खाजगी शाळा आणि शासकीय शाळा असं गुणदान केलं जातं आणि दोन गटातून एक एक तालुक्यातून एक एक शाळा वर घेतली जाते जिल्ह्याला आणि जिल्ह्यामध्ये पुन्हा त्याचं तपासणी करून दोन्ही गटातून एक एक शाळा विभागला पाठवली जाते. सातारा जिल्ह्यामध्ये 11 तालुक्यातून 11 खाजगी व्यवस्थापन शाळा आल्या. त्या शाळांचं एका टीमच्या पथकानं निरीक्षण करणं गरजेचं होतं, मात्र ते दोन पथकाद्वारे निरीक्षण झालं. निरीक्षण होत असताना 200 गुण त्याला होते. 200 गुणापैकी पुराव्यानिशी त्याला गुणदान करणं गरजेचं होतं. मात्र या दोन टीमपैकी एका टीमनं लिबरल हातानं, खूप मोकळ्या हातानं गुणदान केलं, दुसऱ्या टीमनं कडक आणि योग्य प्रकारे गुणदान केलं. आता हे गुणदान झालं असताना एक चांगली शाळा माझी, खरं म्हणजे मी स्वतः म्हणणं योग्य नाही, पण एक चांगली दर्जा शाळा असताना सुद्धा गेल्या वर्षी माझा जिल्ह्यामध्ये 2 मार्कांना पहिला नंबर हुकला. याही वर्षी अधिकारी जे तपासणी पथक होतं त्या तपासणी पथकानं गुणदानामध्ये थोडीशी हेराफेरी केल्यामुळं माझ्या शाळेवर अन्याय झाला. याबाबत मी न्याय मागण्याचा प्रयत्न जिल्ह्याच्या जिल्हा परिषद प्रमुख म्हणून याशिनी नागराजन मॅडम यांना भेटलो. माझं त्यांनी ऐकून घेतलं नाही. मी दुसऱ्या दिवशी कोल्हापूर विभागाच्या शिक्षण संचालक यांना भेटलो. त्यांनी सांगितलं की तुमचा जो विषय आहे तो पत्र तुमचं मिळालं, तुमचे पत्र आम्ही जिल्हा लेवलला पाठवलेलं आहे. त्या कमिटीतून माझी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा योजनेचं प्रमुख ह्या जिल्हा परिषद CEO ह्या पदसिद्ध अध्यक्ष असतात, त्यांनी तो निर्णय घ्यायचा असतो. माझ्या शाळेवर अन्याय झाल्यामुळं मी त्यांच्याकडे दुसऱ्या दिवशी पुन्हा भेटलो, मात्र त्यांनी माझं ऐकून घेतलं नाही आणि गुणदानामध्ये जे गैरव्यवहार झालेला आहे त्या अधिकाऱ्याच्या बाबत सुद्धा त्यांनी काही कारवाई केली नाही. माझी आपणाला मीडियाच्या निमित्तानं विनंती राहील, माझ्या व माझ्या शाळेवर जिल्हा स्तरावरील गुणदान पथकाद्वारे अन्याय झालेला आहे, तो अन्यायाला आपण वाचा फोडावी. मी एवढ्या सुद्धा थांबणार नाही. माझ्या शाळेत झालेल्या अन्यायाला न्याय मागण्यासाठी मी राज्याचे शिक्षण आयुक्त असतील, राज्याचे मुख्य सचिव असतील किंवा शिक्षण मंत्री असतील यांच्यापर्यंत जाणार आहे. धन्यवाद. नाही, खरं पाहिलं तर या शासनाची योजना अत्यंत चांगली आहे. शाळांना प्रेरणा देण्यासाठी ही योजना आहे आणि या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळेच्या जिल्हा स्तरावर जिल्हा परिषदच्या CEO हा अधिकारी त्याचा पदसिद्ध अध्यक्ष असतोय. कोणतीही तक्रार झाली तर त्या अधिकाऱ्याने त्याचं शंकेचं निरसन करणं गरजेचं असते. मात्र माझ्या शाळेवर ज्यावेळेला गुणदानाबाबत मला वाईट अनुभव आला. त्यावेळेला मी सातारा जिल्ह्याच्या मुख्य जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी याशिनी नागराज मॅडम यांना भेटलो, पण मला माझं त्यांनी व्यवस्थित ऐकून घेतलं नाही आणि त्यांचे मला जाणवलं की त्यांनी मनमानीपणा केला आणि हाताखालचे जे गुणदान करणारे अधिकारी पथकातले त्यांच्यावर चौकशी करण्याऐवजी त्यांनी चालढकल केलेली आहे. त्यामध्ये
जिल्ह्यातनं जी शाळा तपासायला जातात ते पथक, तर त्या पथकात 200 गुणाची त्याची एक अनुक्रमणिका असते आणि ते गुणदान करताना त्याला सपोर्टिंग डॉक्युमेंट पाहून ते गुणदान करायचं असते. उदाहरणार्थ शाळेचं कंपाऊंड आहे का, कंपाऊंड असेल तर एवढे मार्क, पक्का असेल तर एवढे मार्क, तारे असेल एवढे मार्क. तर हे प्रत्येक मुद्द्याला मार्काला सपोर्टिंग डॉक्युमेंट पाहून खात्री करून ते गुणदान करायचं असते. तर ते गुणदान केलं नाही हाच माझा आक्षेप आहे. पुढं सांगा. नाही, आता हे गुणदान केलेलं जे आहे ते संबंधित पथकाकडे आहे, ते काही मला ओपन त्यांनी दिलेलं नाही, माहितीच दिलेली नाही, त्यामुळे गुणदानाचा विषयच नाही. आणि म्हणून मी काय केलं, जिल्हा परिषद CEO madam जे पदसिद्ध अध्यक्ष आहेत या टीमच्या, त्यांच्याकडे मी एकदा नव्हे तर दोनदा रिटर्न केले, तीन वेळा त्यांना भेटलो.